जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
मुले म्हणजे देवाघरची फुले. लहान मुलांचे घरातील आगमन सगळ्यांना सुखावणारे असते, पण दुर्दैवाने काही मुलांना जन्मजातच आजार जडलेले असतात. अशा कोमेजलेल्या फुलांना नवसंजीवनी देऊन अख्ख्या कुटुंबात आनंद पसरवण्याचे काम केलंय शिरोडा येथील कैलासवासी नारायण उर्फ नाना मांजरेकर चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून उद्योजक बाप्पा मांजरेकर यांनी. पाहुयात सिंधुदुर्ग लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्यांदाच लहान मुलांचा मोफत ऑपरेशन कॅम्प संपन्न झाला. केवळ सिंधुदुर्गातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात थेट ऑपरेशन करण्याचा कॅम्प पहिल्यांदाच राबवला गेला. बाप्पा मांजरेकर यांनी गरीब गरजू कुटुंबातील 10 मुलांची ऑपरेशन पहिल्या दिवशी मोफत करून दिली. उर्वरित सर्व रुग्णांची ऑपरेशन टप्प्याटप्प्याने आणि आवश्यकतेनुसार लीलावती हॉस्पिटल मुंबई येथे करण्यात येणार आहे. डॉक्टर राजीव रेडकर यांच्या जादुई हातांनी यशस्वी ऑपरेशन झालेल्या सर्व मुलांच्या आईवडिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळत होते. आपले वडील नारायण मांजरेकर यांच्या स्मृतीनिमित्त कैलासवासी नाना मांजरेकर चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून तब्बल 54 लहान मुलांची मोफत ऑपरेशन करण्याचा संकल्प करून बाप्पा मांजरेकर यांनी त्या गरजू कुटुंबात आनंद वाटण्याचे भाग्य मिळवले. लीलावती हॉस्पिटलचे फॉरेन रिटर्न निष्णात paediatric surgeon doctor Rajiv Redkar यांच्या जादुई हातांनी 54 पैकी 10 मुलांची यशस्वी शस्त्रक्रिया जिल्हा रुग्णालयात पूर्ण केली. उर्वरित मुलांची ऑपरेशन टप्प्याटप्प्याने बाप्पा मांजरेकर स्वखर्चाने करणार आहेत. याशिवाय आवश्यकतेनुसार लीलावती हॉस्पिटलमध्ये सुद्धा मुलांची ऑपरेशन्स बाप्पा मांजरेकर स्वखर्चाने करणार आहेत.
आज मुंबईतले प्रसिद्ध डॉक्टर रेडकर हे स्वतः शस्त्रक्रिया करणार आहेत. पण बाप्पांनी केवळ 15वरही थांबवलेलं नाही, पुढची जे जी मुलं जेवढी आहेत, साधारण एक 55 मुलं आहेत, ह्या सर्व 55 मुलांवरही ऑपरेशन केलं जाईल. काही मुलांना मुंबईमध्ये नेऊन सुद्धा त्यांच्यावर शस्त्रक्रिया केली जाईल आणि हे सर्व जबाबदारी बाप्पा मांजरेकर यांनी स्वीकारलेली आहे. बाप्पा मांजरेकरांसारखा एक समाजप्रिय व्यावसायिक आपल्या जिल्ह्यामध्ये आहे आणि समाजाप्रती जे आपलं ऋण आहे ते व्यक्त करण्याचा प्रयत्न करतायत. मी त्याबद्दल त्यांचं खरंच मनापासून कौतुक करतो. आणि त्याचबरोबर ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातलेच असलेले आणि मुंबईमध्ये प्रतिष्ठित म्हणून ज्यांचं एक नाव घेतलं जातं, प्रसिद्ध असे डॉक्टर राजीव रेडकर हे स्वतः या ठिकाणी आलेले आहेत. भविष्यामध्ये सुद्धा मी येत राहीन असं त्यांनी शब्द दिलेला आहे. आज सिंधुदुर्गामध्ये जी काय विस्कटलेली आरोग्याची घडी आहे ही चांगली करण्याचं काम बाप्पा मांजरेकर आणि डॉक्टर रेडकर करतायत. त्यांना आमचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चाकूरकर आहेत. आम्ही सर्वजण आहोत, त्यांना सहकार्य करतायत. मी बाप्पा मांजरेकर यांचं मनापासून अभिनंदन करतो. केवळ आरोग्याचे वेगवेगळे शिबिरं घेणं हे सोपं आहे, पण त्याचबरोबर ह्या लहान मुलांना एक चांगलं जीवदान देण्याचं महत्त्वाचं काम आज बाप्पा मांजरेकरांच्या माध्यमातून डॉक्टर रेडकर करतायत, हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
या ठिकाणी ही लहान मुलांवर जी ऑपरेशन इथे होऊ शकत नाहीत, ज्यांना दुर्धर असे आजार आहेत, अशा या ठिकाणी डॉक्टर रेडकर या ठिकाणी हॉस्पिटल करतात. ती अत्यंत चांगली गोष्ट या ठिकाणी ट्रस्टच्या माध्यमातून होत आहे. आणि अशा ऑपरेशनमुळे जे रुग्णांना अशा ह्या ऑपरेशनचा खर्च पेलवू शकत नाही, अशांना या ठिकाणी चांगली सुविधा त्या ट्रस्टच्या माध्यमातून दिल्या आहेत, त्यांना त्याबद्दल त्या ट्रस्टचा या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि ज्या ज्या सुविधा अशा लोकांना देता येतील त्या लोकांनी सुद्धा त्यात हातभार लावला पाहिजे की या ज्या सामाजिक सेवेतनं एका भूमिकेतनं आपण या ठिकाणी अशी मदत केली पाहिजे. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनता, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक डॉक्टर हे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा कार्यरत आहेत. अशा लोकांनी जर थोडा थोडा हातभार लावला तर निश्चितपणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा सुधारेल.
पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला आपल्या वडिलांनी जी शिकवण दिली ती आपल्या मनात गरिबाबद्दल आस्था आहे आणि आपण पूर्वीपासून हे काम करत आलो आहे. वेगवेगळ्या प्रकारचे डॉक्टर्स वगैरे आपल्याकडे उपलब्ध होते. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या अगोदर शस्त्रक्रिया केल्या, तपासण्या केल्या, आपल्या सर्वांना माहीत आहे. पण आत्ता ज्या मी लहान मुलांच्या शस्त्रक्रिया करतोय ह्यात खरोखर सांगतो, लाखो रुपये जरी खर्च असेल तरी राजीव रेडकर साहेबांच्या सहकार्याने, राजीव रेडकर साहेब विनामूल्य फक्त माझ्या चॅरिटी करून सगळं आयोजन केलं जातं आहे. पण खरंच हे राजीव रेडकर साहेबांचा चाकूरकर साहेबांना देतो, त्याने इथे सगळी व्यवस्था केली आहे. पण तेही पुढे होऊन सांगतो तुम्हाला की त्यांना कुठलीही गोष्ट कमी पडली तर मी त्यांच्या मागे खंबीर उभा आहे. कारण गरीब मुलांना जेव्हा ह्या शस्त्रक्रिया करताना किंवा शस्त्रक्रिया आल्या मुलांना जेव्हा आपण भेटलो तर त्यांच्या चेहऱ्यावरचं जे समाधान आहे ते आपल्याला समाधान आहे. आणि इथूनही पुढे असंच कार्य करावं अशी माझी इच्छा आहे. मला त्यातून समाधान मिळतं आणि ह्या कार्यामुळेच मला चाकूरकर साहेब, डॉक्टर राजीव रेडकर साहेब असे चांगले सहकारी मिळाले. आणि मी एकच इच्छा व्यक्त करेन की कोण पण हे कार्यक्रम बघत असतील, प्रत्येकाने आपल्या आयुष्यात थोडंफार दुसऱ्याबद्दल आस्था राखावी. हे करणं खूप सोपं आहे. तुमची मनाची श्रीमंती, मनाचा मोठेपणा दाखवा. पैसा खर्च करणं ही गोष्ट सोपी नाही आहे.
बरं, आता हा कॅम्प जो आहे हा एक कालावधीनंतर परत चालू होतोय. हा साधारण 2002 पासून आम्ही चालू करतो दर 3 महिन्याने. ओके, पण तो काही कारणास्तव बंद पडला होता. आणि मांजरेकर साहेबांची आणि माझी ट्रेनमध्ये भेट झाली आणि मी त्यांना म्हटलं की हा गेले 2 वर्ष लहान मुलांची सेवेचा जो मला प्रकल्प करायचा आहे तो होत नाही आहे काही कारणास्तव, तर तुम्ही याला परत प्रेरणा देऊन चालू करू शकाल का? तर ते म्हणाले 2 महिन्यात हे काम करतो. आणि त्यांनी खरोखरच जी कामाच्या पलीकडे जाऊन मेहनती घेऊन हे सगळा प्रकल्प जो अरेंज केला आहे आणि त्याकरता जो civil hospital, civil surgeon doctor Chakurkar यांनी मदत करून हा खूप मोठा प्रकल्प आज आयोजित केलेला आहे. आणि हाच पूर्वतः म्हणजे परत चालू राहू दे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. काय आहे की इसोफेजियल ॲट्रेझिया हा नवजात बालकाचा आजार आहे. आमची जी शस्त्रक्रियाचा जो डोमेन आहे, म्हणजे जे आम्ही करतो त्याच्यामध्ये अगदी न जन्मलेलं मूल ते 18 वर्षापर्यंतचं मूल याच्या आम्ही शस्त्रक्रिया करतो. तर इसोफेजियल ॲट्रेझिया किंवा अशा या नवजात बालकाच्या ज्या कॉम्प्लेक्स शस्त्रक्रिया आहेत ह्या अद्याप तरी इथे सहजपणे शक्य करणं या जिल्ह्यामध्ये शक्य नाही. ओके, त्यामुळे ज्या काही डे केअरच्या असतील, म्हणजे लिंगाच्या वृषण खाली न उतरणं किंवा मूत्राशयाला त्रास होणं, लघवीची चामडी मागे न येणं, हर्निया, हायड्रोसिल असे किंवा हायपोस्पिडियस, ओके, अपेंडिक्स असे जे आजार आहेत ज्यांना आपण 1-2 दिवसामध्ये ॲडमिशन करून घरी पाठवू शकतो. ओके, अशा प्रकारच्या लोकांना आपण मदत करण्याचा प्रयत्न, ही सुरुवात झाली, हा अंत नव्हे. ओके, सो अल्टिमेटली माझ्या आयुष्यात माझी धोरणं अशी आहे की इथे इसोफेजियल ॲट्रेझिया आणि गुदद्वार नसलेली मुलं, नवजात बालकं इथे शस्त्रक्रिया झाल्या पाहिजेत. ह्या हाय एंड पिडियाट्रिक सर्जरीच्या शस्त्रक्रिया झाल्या हे आता उपलब्ध जिल्ह्यातही नाही आहेत. इथल्या लोकांना कोल्हापूर किंवा गोवा किंवा मुंबई अशा ठिकाणी जावं लागतं. तर माझं मत असं आहे की इथे येऊन जर का मी पूर्ण 100% लोकांना तर फायदा करू शकत नाही, पण जो काही 1% किंवा अर्धा टक्का किंवा पाव टक्क्या लोकांना जरी फायदा झाला तरी तो माझ्या मते खूप मोठा फायदा झाला आहे जिल्ह्याला, असं मी मानतो.
ह्या ट्रस्टच्या मार्फत आता मी आत्ताच यावर्षी आलेलो आहे. ह्या ट्रस्टच्या मार्फत मागे पण पूर्वीपासून बरेचसे कॅम्प त्यांनी 2012पासून काहीतरी बरेचसे अरेंज केलेले होते. मागच्या 16पासून 2 वर्ष हे कॅम्प बंद पडलेले होते आणि वेगवेगळे आता ह्या पद्धतीचा कॅम्प पहिल्यांदा झालेला आहे, परंतु वेगवेगळे कॅम्प म्हणजे ऑप्थॅल्मचे कॅम्प्स असतील, चष्म्याचे नंबर काढणे, वाटप करणे, असे कॅम्प यापूर्वी या ट्रस्टकडून झालेले होते अशी माहिती मला आहे. परंतु हा शस्त्रक्रियेचा कॅम्प पहिल्यांदाच आपल्या इथं होतोय. तर ह्या कॅम्पची, अशा पद्धतीच्या कॅम्पची खरंच ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गरज आहे किंवा होती. आणि डॉक्टर रेडकर हे जे आहेत हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचेच मालवणचे, मूळ गाव त्यांचं मालवणचं आहे आणि त्यांचं आपल्याला अवेलेबिलिटी होती असं म्हटल्यानंतर ह्यांनी माझ्याशी संपर्क केला की असं असं आपण कॅम्प घ्यायचा आहे. पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या माध्यमातून सिव्हिल हॉस्पिटल म्हणजे सरकारी रुग्णालय आणि प्रायव्हेट पब्लिकचं त्याच्यामध्ये पार्टिसिपेशन अशा पद्धतीनं आपण हा कॅम्प अरेंज केलेला आहे. निश्चितच हा चांगला एक उपक्रम ठरू शकेल. आणि सकाळीच आत्ता मग म्हणल्यासारखं डॉक्टर रेडकरांनी म्हणल्यासारखं की मुंबईचे बरेचसे स्पेशालिस्ट आहेत की जे कोकणातले आहेत मूळचे आणि ते मुंबईमध्ये तिथं प्रॅक्टिस करतात, तर ते सुद्धा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी काहीतरी योगदान देऊ इच्छितात, ते इथून फ्री सर्व्हिसेस द्यायला वगैरे तयार आहेत. तर असे कॅम्प्स वगैरे अरेंज करून आपण इथल्या लोकांना जे म्हणजे अंडर प्रिव्हिलेज पॉप्युलेशन ज्याला आपण म्हणतो, तर तशा लोकांना त्यांच्या सेवा घेऊन देण्यासाठी आपण जर काही मदत करू शकलो तर ही चांगलीच गोष्ट, म्हणजे एक चांगला पायंडा पडेल. या दृष्टिकोनातून आम्ही PPPच्या माध्यमातून सिव्हिल हॉस्पिटल आणि नाना मांजरेकर ट्रस्ट यांच्या ह्याच्याने आणि मग त्याच्यामध्ये खासदार साहेब आहेत, आमदार साहेब आहेत, सगळ्यांनी त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेऊन हा कार्यक्रम घेण्यासाठी जे सहकार्य केलं ते निश्चितच कौतुकास्पद बाब आपल्यासाठी आहे.
घरोघरी आम्ही पोचून गरिबांची मदत करावी, ज्यांना लांबपर्यंत जाता येत नाही, दूरपर्यंत शहरात जाऊन उपाय करता येत नाही, त्यांनी इथे ओरोसमध्ये डॉक्टर राजीव करणार आहेत ऑपरेशन आणि ते पुढे लीलावतीला सुद्धा त्यांचं न्यायची सोय करून ते फ्रीमध्ये ऑपरेशन करून देणार आहे. मार्गदर्शक आमचे बाप्पा मांजरेकर त्यांना करून त्यांच्यातर्फे आमच्या ट्रस्टतर्फे त्यांना आम्ही मदत करू. कुठेतरी आम्हाला त्यांचे आशीर्वाद चांगले मिळतील, माझ्या मुलांना पुढे माझ्या मुलांनी सुद्धा असं करावं, मुलीने सुद्धा असं करावं असं आम्हाला वाटतंय. काय ते आशीर्वादच चांगले मिळावे आणि काय असं काय त्याच्यातून आमचा स्वार्थ असा काहीच नाही आहे. त्यात मेन म्हणजे आमचा स्वार्थ काही नाही, त्यांना आनंद मिळून ते सुखी व्हावे आणि ते निरोगी व्हावे, लहान मुलं हे सगळे निरोगी होऊन चांगले व्हावे, एवढंच.
मांजरेकर सरांनी आपल्या ट्रस्टच्या माध्यमातून जो इथं कॅम्प केला आहे हा खरंच गरीब जनतेला खूप लाभदायक आहे आणि अजून यापुढे जर काही पेशंट जर येत असतील तर त्याला खरंच फायदा होईल याचा. म्हणजे खूप लांबून लांबून पेशंट आलेत आणि त्यांना खूप लोकांना फायदा झाला आहे. इथून लांबून इथं येणं वगैरे, त्यांची सोय बाकीची ह्या गोष्टींसाठी पेशंट घरून येत नाहीत, पण आता या सोयीमुळे त्यांनी खूप त्याचा फायदा घेतला आणि अजूनही घ्यावा. सरांनी मदत केली तर होईल यापुढे सगळं शक्य.
त्याला ते लघवीचाच फक्त त्रास आहे. त्रास वगैरे काय तसा नव्हता, पण त्यांनी शाळेत त्याची तपासणी केली, त्याच्यात आम्हाला सरांनी तिकडनं सांगितलं त्याला असा त्रास आहे, त्याला तुम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये जा आणि त्याचं जे करणार ते वरसला न्या, तिथं घेऊन ते करून घ्या.
नाव सांगा.
माझं नाव परिता महेंद्र नाटेकर.
हां, मुलाचं नाव काय?
रुद्र महेंद्र नाटेकर. हां, ऑपरेशन व्यवस्थित झालं आहे.
काय झालं ऑपरेशन वगैरे? हां.
मांजरेकर ट्रस्टतर्फे चांगलं ऑपरेशन झालं आहे, सक्सेसफुल झालं आहे.
हां.
मी महेंद्र यशवंत नाटेकर, माझं गाव मुणगे, देवगड तालुका. मी तिथून इथून 60 किलोमीटर अंतर लांब माझं गाव आहे आणि माझी परिस्थिती तेवढी नाही आहे माझ्या मुलाचे ऑपरेशन करण्याचं. माझ्या मुलाचं लघवीच्या तिथे त्रास होतो आहे, त्याच्यामुळे मला त्याच्यासाठी खर्च खूप होता, मला ते शक्य नव्हतं. पण आज मांजरेकर ट्रस्टच्या वतीने माझ्या मुलाचं आज ऑपरेशन त्यांनी करायचं ठरवलं आहे. त्यांचं मी मनापासून खूप धन्यवाद मानतो.